राजा को राम. क्या बात. सह्याद्री, असं मला वाटतंय की अशा थोड्या थोड्या यांना हे करण्यापेक्षा सगळ्यांना चान्स देऊया ना डान्स करायचा.
हो. सगळ्यांना.
सगळ्यांनाच. एक काम करा, सगळ्यांनी प्रत्येकीने जागेवर उभं राहायचे. ओ, पैठणी आणून द्या इथे, द्या मला पैठणी. किती आहेत पैठणी? दत्त सर, ते दोन्ही घेऊन या. इथे किती पैठणी आहेत आपल्यापाशी?
सगळे उभे राहा, सगळ्या.
सगळे सगळे उभं राहा, सगळे. एकीने पण खाली नाही बसायचं. अरे अरे बाकी हे बरोबर आहे तुझं. सगळे सगळे. मी वर्ण पाहणार, भारी डान्स करणारा पैठणी मी वर्ण देणार.
सगळ्या जणी नाही उभं राहिला, उभं राहा तिथल्या मधल्या जणी, उभं राहा, उभं राहा.
तुमची पैठणी. येस, अजून चार बाकी आहे. रेडी का सगळ्या? खाली बसणाऱ्याला देवाने पाय दिले नाहीत, हात दिले नाहीत असं समजणार नाही मी. ज्याला ज्याला देवाने पाय दिले त्याने उभं राहा जागेवर. सर, हात वरती सगळ्यांचे, सगळे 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 हात, दोन्ही हात वर करा. प्रत्येक जण ज्याला हात दिले त्यांनी दोन्ही हात वर करा. सगळे सगळे दोन्ही हात वरती करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा. आज आदरणीय सिंधुताई आणि आमचे मोहन बापू अलदर यांच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेबांचा वाढदिवस होत आहे. आमदार साहेबांना उदंड आयुष्य लाभो हे मागणं देवाकडे करा. अजून एक मागणं देवाकडे करा माऊली, की आज शेतकरी कामगार पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीला जे जे उमेदवार उभा करतील त्यांना उदंड आशीर्वाद आणि तुमच्या आशीर्वादानं लाल बावट्याचा विजय व्हावा आणि सगळे उमेदवार निवडून यावे असं दोन्ही हात वर करून सांगा. आणि देवाला एक मागणं मागा माऊली, शेतकरी राजा देशाच्या सीमेवरचा जवान आणि शेतकरी राजा बांधावरचा सुखात राहावा हे मागणं करा आणि दोन्ही हात वर करा आणि आज जगून घ्या. बाई पण कशाला म्हणतात माऊली. वाईट वाटत असेल की बाबा मला संधी नाही मिळाली, वाटत असेल लोक काय म्हणतील, लोक काय नाही म्हणत हो. जर तुम्ही लोकांच्या मनासारखं करायला गेलात तुमच्या मनाला वाईट वाटेल आणि तुमच्या मनासारखं करायला गेलात लोकांना वाईट वाटेल. त्यामुळे तुम्ही ठरवा कोणासाठी जगायचं. आज जगून घ्या आपल्या आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. दोन्ही हात वरती सगळ्यांनी करायचं. आमदार साहेब स्वतः तुम्ही सुद्धा करायचं. डिले डिले ए दादा डिले, ए राजा डिले. बाई पण भारी देवा, बाई पण भारी
बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
ए बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आणि हाताला चटका मग मिळते भाकर.
संसार संसार
आणि हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण. ऐका, बसू नका. देवानी पाय हात दिले. आता पांडुरंगाला साकडं घालू की देशाच्या सीमेवरचा जवान, शेताच्या बांधावरचा शेतकरी आणि आपला शेतकरी कामगार पक्ष याचा विजय व्हावा, सगळे उमेदवार निवडून यावे, हे साकडं मागण्यासाठी देवाला दोन्ही हात वर करा. पांडुरंगाला साकडं घालूया, पांडुरंगाला. सह्याद्री थोडं ऍक्टिव्ह राहते, फास्ट थोडस. उद्या सकाळी.
मोबाईल घेतच नाही मी मग.
रेडी? सगळ्याचे हात रेडी? विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला, पंढरीचा पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पंढरीचा पांडुरंगा. विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की. ऐका, आता तुम्ही बसू शकता दोघी पण. अहो, आता स्वतःसाठी जगूया. हे झालं आमदार साहेबांसाठी, आपल्या पक्षासाठी, आमदार ताईंसाठी. आता स्वतःसाठी दोन्ही हात वरती. मी करतो एवढंच करा. आयुष्यात एक गोष्ट सांगतो माऊली, आयुष्यात दत्ता तिला रेड मोबाईल दे रे दत्ता, काढून ठेव ना. रेड मोबाईल देत जा तिला ना, पटकन शूट कसं करणार आहे ती? चलो रेडी, हात वरती, रेडी सगळ्यांचे. लव हलगी मोबाईल कॉल. सगळे सगळे
Remix by DJ.
एकदा आमदार साहेबांसाठी हात वरती.
सगळ्यांच्या जोरदार.
हा.